नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व दर्शकांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी आपला अत्यंत अत्यंत ऋणी आहे. मित्रांनो, आज टायटल आहे वाचाळ वीरांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवलं. काय काय शब्द त्या देवेंद्रजींना? क्रूर, कपटी, विश्वासघातकी, अनितिमान, भ्रष्टाचारी, काय काय नाही ते शब्द. काल राऊतांनी अक्षरशः त्यांच्यावर शिव्यांची पुष्पवृष्टीच केली. म्हणजे त्यांच्या डिक्शनरीतले जवळपास राऊतांच्या डिक्शनरीतले शिव्यांचे सर्व शब्द संपून गेले. शेवटी डिक्शनरीने सांगितलं की आता संजयजी संपले, आपले शब्द संपले. एवढे शब्द त्या एकट्या देवेंद्र फडणवीसवर टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या मागं एकच कारण आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देवेंद्रजींना दिलेली दिल्लीमध्ये भेट. सहकुटुंब देवेंद्रजी भेटायला गेले. या भेटीत काय बोलणं झालं, काय शिजलं, पुढील राजकारणाची काय दिशा आहे ते येणाऱ्या काही दिवसात आपल्याला स्पष्ट कळेल. पण जवळपास सर्व राजकीय वृत्तपत्रांनी, सर्व बातम्यांनी याला फोकस केलेलं आहे की देवेंद्रजी लवकरच महाराष्ट्रातून आपली बॅग आवरून दिल्लीला जाणार. आता देवेंद्रजी जर दिल्लीला गेले आणि देवेंद्रजी दिल्लीला जावे हीच इच्छा उद्धव ठाकरेंची आहे, देवेंद्रजी महाराष्ट्रात राहू नये हीच इच्छा शरद पवार साहेबांची आहे, देवेंद्रजी महाराष्ट्रात राहू नये हीच इच्छा महाविकास आघाडीची आहे. पण देवेंद्रजी महाराष्ट्रात तर राहू नये, पण दिल्लीत सुद्धा मोठ्या पदावर जाऊ नये म्हणून चाललेलं हे दोन दिवसातलं त्यांच्यावरचे आरोप, षडयंत्र. आणि आता काय साक्षात्कार झाला उद्धवजींना काय माहिती नाही आहे की ते कधीपासून अनिल देशमुखांचं विश्वास विश्वासू अनिल देशमुख कधी बनले? अहो उद्धवजी, तुमच्याच काळामध्ये अनिल देशमुख साहेब जेलमध्ये गेले, अनिल देशमुखावर आरोप झाले, अनिल देशमुखावर आपण सुद्धा आता एवढी मर्जी बहाल केली की तुम्ही सांगितले की मला अनिल देशमुखांनी सांगितलं की मला आणि उद्धव आपल्या आदित्यंना अडकवण्याचा, जेलमध्ये टाकण्याचा देवेंद्रजीचा प्लॅन होता. आणि एवढी पंचवीस तीस वर्षाची जुनी मैत्री असलेला हा तुमचा मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी अचानक तुमचा एवढा दुश्मन कसा झाला? अचानक तुम्हाला हा साक्षात्कार का झाला की भारतीय जनता पार्टी ही अत्यंत क्रूर आहे, कपटी आहे, विश्वासघातकी आहे, भ्रष्टाचारी आहे? कधीपासून? आपण मुख्यमंत्री झाल्यापासून, आपल्याला मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागल्यापासून, आपल्याला ज्यावेळेस महत्त्वाकांक्षा जागृत झाली, ज्यावेळेस संजय राऊतांनी स्वतःचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे रेटलं, त्यावेळेस शरद पवार साहेबांनी तुमचं नाव पुढे केलं, संजय राऊतांचं नाव मागं केलं. कारण शेवटी बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेबांचे मैत्रीचे संबंध तिथं कुठंतरी कामी आले आणि आपण या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला. लोकसभेतलं यश काय मिळालं? लोकसभेतले मुद्दे आता विधानसभेत पुढे कामाला येतील असं सर्वसाधारण आता तरी वाटत नाही आहे. कारण भारतीय जनता पार्टीची जवळपास सगळी फौज आता कामाला लागलेली आहे आणि देवेंद्रजींनी सांगून टाकलेलं आहे की ठोकून काढा, इथून सुरुवात झाली. दिल्लीहून ग्रीन सिग्नल आला, देवेंद्रजींनी सांगितलं ठोकून काढा. अमित शहाने येऊन सांगितलं की शरद पवार तो भ्रष्टाचारियों के सरगना है. आणि तिथून हे राजकारण महाराष्ट्रातलं तापायला लागलं. तिथून या वाचाळ वीरांनी आपापली संस्कृती जाहीर करायला सुरुवात केली. आता सकाळी नऊच्या जे बुलेटिन असतं संजय राऊतांचं, तिथं तर आता अक्षरशः कानात बोळे घालून बसायचं, कारण आता आज काय ऐकायला मिळणार आहे, आज कोणती शिवी देवेंद्रजीला मिळणार आहे, याचीच उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आता पडलेली आहे. आणि महाराष्ट्रातली जनता ते सगळं पाहतीये बरं, महाराष्ट्रातली जनता हे सर्व पाहतीये. खरं तर आता कुठंतरी या वाचाळ वीरांना आवरणं हे माध्यमांचं काम आहे आणि वाचाळ वीरांना खतपाणी न देणं हे राजकीय पक्षांचं सुद्धा काम आहे. खरं तर उद्धव ठाकरेंचे स्क्रिप्ट रायटर हे संजय राऊत आहेत आणि उद्धव ठाकरे बोलले म्हणजे संजय राऊतांचे ते शब्द आहेत. असं एक सर्वसाधारण महाराष्ट्रातला एक सर्वसामान्य माणूस ओळखतो की हे शब्द कोणाचे आहेत. कारण उद्धव साहेब एवढे सुसंस्कृत आणि सभ्य राजकारणी, निश्चितच या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे उद्धव साहेबांनी आपली काय दोन अडीच वर्ष त्यांना मिळाले, त्यात आपला ठसा उमटवलेला आहे. अत्यंत संयमी, शांत, मनमिळाऊ, कधीही आक्रमक असं कुणाच्या वैयक्तिक न टीका करणारे असे उद्धव ठाकरे काल अचानकच का संतापले? का कुठं माझं कुटुंब, माझा परिवार, माझा स्वार्थ, माझ्या हातातून गेलेली महानगरपालिका, माझी हातातून जात असलेले आमदार, माझ्या हातातून गेलेलं पक्ष, माझ्या हातातून गेलेलं चिन्ह, याचं कुठं वैफल्यग्रस्त उद्धवजींना आलं आणि त्यांना आता हे खतपाणी घालतायत आघाडीचे काही राजकीय नेते आणि त्यांच्या तोंडून हे शब्द वधून घेऊन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये केवढं काही वितुष्ट निर्माण होईल, त्यामध्येच काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा फायदा आहे. याचं गणित पवार साहेबांनी ओळखलेलं आहे आणि म्हणून पवार साहेबांनी ते एक वाक्य टाकलेलं आहे. ते वाक्य महाराष्ट्रातल्या अनेक बुद्धिवंतांच्या जिवारी लागलेलं आहे, अनेक पत्रकारांच्या जिवारी लागलेलं आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या सुद्धा जिवारी लागलं आहे की महाराष्ट्र मणिपूरच्या दिशेनं वाट जा वाटचाल करतोय. महाराष्ट्रात सुद्धा मणिपूरसारख्या घटना घडू शकतात याचे संकेत शरद पवार साहेबांनी द्यावे. यामध्ये काय राजकारण? त्यामुळं कुठंतरी आता हे वाचाळ वीरांना आवरणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि राज ठाकरे साहेब पुण्यात येऊन काय बोलले त्याचा एवढा उहापोह करायची काही गरज नव्हती, कारण हे राजकीय लोक त्यांच्या त्यांच्या स्तरावर एकमेकावर टीका करून हे लोक सहज घेतात. अहो, कित्येक वेळा मी पाहिलेलं आहे, गोपीनाथराव मुंडे सभेत बोलायचे की या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी कोण आहे तर विलासराव देशमुख आहेत. आणि संध्याकाळी दोघं एकमेकात जे जेवायची पार्टी करायची आपल्या आपल्या बंगल्यावर, एक चल ये इकडे या जेवायला या मुंडे साहेब या वर्षावर. म्हणजे हे प्रेम होतं म्हणजे. आणि मुंडे साहेब सांगायचे की मी आज असं बोललो, मी आज तुमच्यावर अशी टीका केली, असं जाहीरपणे दिलखुलास सांगणारं ते राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं. आणि आजचं जे राजकारण आहे, आजचं जे वितुष्ट आलेलं आहे, आजचं जे एकमेकाबद्दल घृणा निर्माण व्हायला लागलेली आहे, ही कदाचित उद्या, मी कालसुद्धा तेच बोललो की ह्यांचा उद्या नमस्कार बंद होऊन जाईल, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होण्याच्या संध्यासुद्धा हे लोक गमवतील. एवढं ह्या वाचाळ वीरांनी हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं काम केलेलं आहे असं मी जाहीरपणे बोलतो. इकडून संजय राऊत बोलले की इकडून निलेश राणे तयारच आहेत. त्यांचं तर काय विचारूच नका तुम्ही, ते एकदम कोकणी स्टाईल आपलं दन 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 फायरिंग सुरू असते. ते पार त्यांचं सुरुवातच दिशा सालियनपासून असते. आदित्य ठाकरेला मधी घाला, जेलमध्ये घाला, त्याची चौकशी करा, इथून सुरुवात जी होती त्यांची सुरुवातच आदित्य ठाकरेपासून सुरुवात होते आणि संजय राजाराम राऊतपासून सुरुवात होते. त्यामध्ये आता भर प्रवीण दरेकरांची आहे, कारण देवेंद्रजींचं प्रेम हे जगजाहीर आहे. देवेंद्रजीबद्दल त्यांच्या मनात असलेलं, आशिष शेलारांच्या मनात असलेलं प्रेम हे जगजाहीर आहे. म्हणून आणि हे साहजिक आहे, जसं राज ठाकरेंवर बोलल्यामुळं मिटकरीवर हल्ला झाला, मिटकरीवर मिटकरीची गाडी फोडण्यात आली, एक संताप निर्माण झाला मनसेमध्ये. मग देवेंद्रजीवर एवढा आरोप होत आहेत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा नेते गपचूप कसे बसतील, शांत कसे बसतील? म्हणून त्यांनी सुद्धा त्यांना त्याच पद्धतीनं तोंड देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि ह्याच्यातून घडतंय काय?
तर महाराष्ट्राचं राजकारण नासवल्या चालले, नासतंय. आता या महाराष्ट्राच्या राजकारणावर बुद्धिवान लोक, बुद्धिवंत लोक चर्चा करायला सुद्धा घाबरायला लागलेले आहेत. ते म्हणतात अरे आम्ही येऊ, बाईट देऊ, तुम्हाला काहीतरी बोलू, तुम्हाला काहीतरी आम्ही स्टेटमेंट देऊ, उद्या आमच्या गाड्या फोडल्या, उद्या आमच्या घरावर हल्ला झाला तर आम्ही काय करायचं? त्यांच्या पाठीशी पक्ष आहे, सृष्टी आहे, आमच्या पाठीशी कोण आहे? असं मला अनेक बुद्धिवंतांना मी फोन केले तर त्यांनी सांगितलं की आम्ही याताच्या ह्या वाचाळ वीरांपुढे काही बोलू शकत नाही, कारण या वाचाळ वीरांना वरून आशीर्वाद आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या वाचाळ वीरांना आवरणं ही काळाची गरज आहे. आणि याला तेवढ्याच प्रमाणात दोषी ही मीडिया आहे, त्याला तेवढ्याच प्रमाणात दोषी हे टी व्ही चॅनलवाले आहेत की ज्यांनी त्यांच्या ह्या शिव्यांची लाखोळी वारंवार दाखवायची सुरुवात केली आणि त्यामुळं कुठंतरी जातीय सलोखा बिघडतोय महाराष्ट्रातला. आता ते बरं झालं टोयोटो कंपनीला माहीत नव्हतं मराठीतल्या शिव्या काय असतात, बरोबर आहे का नाही, काय काय शब्द आहेत ते. जर त्या टोयोटोतल्या जपानी कंपनीला ती भाषा कळाली असती तर टोयोटोवाले इकडे आले असते का? थोडा विचार करा जरा. त्यामुळं एक महाराष्ट्राच्या तरुणांना बेरोजगार करण्याचं काम हे तथाकथित वाचाळवीर करायला लागलेले आहेत. आणि जर महाराष्ट्रातले अनेक उद्योग बाहेर गेले, आधी तर बरेच चाललेतच, आता कित्येक लोक ट्रॅफिकच्या प्रॉब्लेममुळे पुणे सोडायला तयार झालेले आहेत, अनेक कंपन्या चाललेल्या आहेत, अनेक जवळपास सात लाख तरुणांच्या रोज नोकऱ्या गेलेल्या आहेत, असा एक आत्तापर्यंतचा सर्वे झालेला आहे. त्यामुळे ह्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण आहे? तर त्याला जबाबदार हे नासलेलं राजकारण. म्हणून मी जो शब्द वापरला की या वाचाळ वीरांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं काम केलेलं आहे, याच्यात काही चूक नाही आहे. कारण त्या त्या नेत्यांनी थोडं संयम बाळगून, कारण आता दोन दोन दीड दोन महिने आता तुम्हाला सत्तर दिवस ऐकायच्या त्या शिव्या, वाकोळी, आरोप, कोण कुणाचे कपडे काढणार आणि काय होणार, आता त्याविषयी वेळच्या वेळी आपण बोलूच. पण मला एक आवर्जूनपणे सांगायचं आहे की प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, अमोल मिटकरी असतील, संजय राऊत असतील आणि मनोज जरांगे पाटील असतील, या सर्वांनी जर थोडं संयमानं, आज जर सर्वांचं एकच टार्गेट आहे, तुम्ही बघा देवेंद्र फडणवीस हे सॉफ्ट कॉर्नर आहे त्यांना, म्हणजे टार्गेट करण्यासाठी. एक तर ब्राह्मण समाजाचा माणूस आहे, एक तर अल्पसंख्याक आहे, एक तर त्यांच्या जातीचे लोकसंख्या कमी आहे, त्यामुळं त्यांच्या विरोधात आवाज बुलंद करणारी अशी जातीची शक्ती पाठीशी नाही आहे. काय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांचा आशीर्वाद आहे आणि त्याच्याच एका भरोश्यावर देवेंद्रजी आमचं रोखठोक ठोकून काढायची भाषा करतात. त्याला एकमेव कारण श्रेष्ठींचा असलेला केंद्रातला आशीर्वाद, आणि हीच सृष्टी याच देवेंद्रजींना एवढ्या उच्च पदावर ही बसवणार ही मनोमन खात्री या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व समाजाच्या लोकांना देवेंद्रजींनी साथ दिलेली आहे.
देवेंद्रजींनीच खरं तर मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. आता पुढे उद्धव साहेबांना ते कोर्टामध्ये टिकवता आलं नाही, हे अपयश आहे. आणि आता ते सर्व खापर फोडतायत देवेंद्रजीवर. त्यामुळं सर्वांचं सॉफ्ट कॉर्नर ठरलेले देवेंद्रच्या पाठीशी या महाराष्ट्रानं, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांच्यावर होत असलेल्या आरोपाचा जाहीर निषेध करावा, एवढं सांगण्यासाठी हा मी केलेला खटाटोप आहे. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.